Hi friends, welcome back to my channel. तर ज्या स्त्रिया या नेहमी साडी घालत असतात, घरात साडी घालून काम करत असतात, त्यांच्यासाठी मी आज छान अशा टिप्स घेऊन आलेली आहे. तर खूप असं धावपळीचं जीवन असेल तर खूप असे कामं असतात, तर त्यामध्ये आपण एकदम हलकी अशी साडी घालावी. हलकी म्हणजेच की लाईट वेट साडी आपण घालावी, कारण याचं होतं काय की आपली खूप धावपळ असते घरातल्या कामात. त्यासाठी आपण जर हेवी साड्या घातल्या तर आपल्याला काम करायला खूप प्रॉब्लेम येतो आणि त्यासाठीच आपल्या ज्या साड्या असतात हेवीवाल्या त्या पण खराब होतात. त्यासाठी घरात कोणत्या साड्या घालायच्या, तर तुम्ही सिफॉनमध्ये, लिनेनमध्ये, कॉटनमध्ये, सॉफ्टमध्ये, सिल्कमध्ये अशा अनेक प्रकारच्या साड्या तुम्ही घालू शकतात. बट जर तुम्ही कॉटनच्या किंवा सिफॉनच्या साड्या घातल्या तर या साड्या तुम्हाला सांभाळणं खूप इझी होतं. त्यासोबतच तुम्ही जर नेटची साडी घातली तर ही साडी फाटण्याची शक्यता असते आणि या साडीवर तुम्हाला काम करणं पण अशक्य आहे. त्यासाठी तुम्ही छान सॉफ्टमध्ये ह्या कापडामध्ये साड्या घालू शकतात आणि या साड्या दिसायला पण खूप रिच वाटत असतात. जर तुम्हाला अजून छान या साड्यांवर ब्लाउज शिवायचे असतील तर तुम्ही छान जे फॅशनमध्ये जे ब्लाउज आहेत आता सध्याला ते ब्लाउज तुम्ही घालू शकतात आणि हे ब्लाउज पण छान वाटतात. तुम्ही त्याच्यामध्ये ह्या प्रकारच्या स्लीव्स पण शिवल्या तरी ह्या पण छान दिसणार आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळणार आहे. तुम्हाला माहिती आहे सिंपल साडीमध्ये किती व्हरायटी आपल्याला बघायला मिळते आणि या साड्या शक्यतो तुम्ही प्लेनमध्ये घ्या, लेसवाल्या साड्या डेली वेअरला घालू नका. आणि काळजी घ्या की ज्या साड्या तुम्ही घेणार त्या साड्यांचा कलर हा ब्रॉड असला पाहिजे, कारण तुम्ही जर घरातल्या कामांमध्ये जर खूप अशा फेंट कलरमध्ये साड्या घातल्या तर ती खराब होण्याची शक्यता लवकर असते आणि त्या साडीवर लगेच उमटून येतं की ही साडी तुमची खूप खराब झाली. त्यासाठी तुम्ही छान मस्त या कलरफुल साड्या घाला, या साड्या दिसायला पण सुंदर वाटतात. जर तुम्हाला झिगझॅग साडी आवडत असेल या पद्धतीची तर ही साडी खरंच खूप छान उठून दिसते. ही साडी ऑफिसला पण वेअर करू शकतात, तुम्ही घरात पण वेअर करू शकतात. या साड्या मोस्टली ऑफिसमध्ये यूज होतात आणि या घरात पण खूप छान अशा वाटत असतात. आणि लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही डेली वेअरसाठी ह्या पद्धतीचे ब्लाउज शिवू नका, होतं काय की जेव्हा तुम्ही बसतात तेव्हा हे हुक बटन टुसण्याची खूप शक्यता असते. त्यासाठी तुम्ही डेली वेअरसाठी ह्या पद्धतीचे पण ब्लाउज शिवणार तरी छान दिसतात. तुम्हाला खूप साऱ्या याच्यामध्ये डिझाईन मिळणार आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही साधी स्लीव्ज पण घेऊ शकतात, त्याचे गळे पण छान युनिक घेऊ शकतात, बट बटन आणि हुकवाले नका घेऊ. आणि जेव्हा तुम्ही डेली वेअरसाठी साडी घालतात तुम्ही तुमची साडी छान पिनअप करून घ्या, कारण तुम्हाला कामांमध्ये अजिबात डिस्टर्ब होणार नाही. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल मी आशा करते. ज्यांना माझा व्हिडिओ खूप मनापासून आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. Thank you.